मित्रांनो, तुम्ही सुद्धा ration card धारक असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तुम्हाला सुद्धा यापुढेही आता प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला तुमच्या ration card जे रेशन कार्डमध्ये जेवढे काही मेंबर आहेत सर्व मेंबरची ekyc करावी लागेल, तरच तुम्हाला यापुढे धान्य मिळणार आहे. अशा पद्धतीची अपडेट समोर आलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी ekyc मोबाईलच्या माध्यमातून घरबसल्या कशा पद्धतीने करायची, कुठेही नंतर गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत यापुढेही तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला तुमच्या कुटुंबातील रेशन कार्डमध्ये जेवढे काही नावं आहेत सर्वांची ekyc करणं बंधनकारक आहे, अन्यथा तुमचं रेशन आहे ते बंद सुद्धा होऊ शकते. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण मोबाईलच्या माध्यमातून कुठेही न जाता स्वतः घर बसल्या कशा पद्धतीने ekyc करायची याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. यासाठी मित्रांनो गुगल प्ले स्टोअरवरती यायचं आहे आणि मेरा ekyc नावाचं ॲप्लिकेशन सर्च करून इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. यावरती इन्स्टॉल केल्यानंतर अशा पद्धतीचा यामध्ये इंटरफेस कशा पद्धतीचा असणार आहे याची इथे काही इमेज दिलेली आहे. अशा पद्धतीचे इथे तुम्ही इंटरफेसच्या जे काही इमेज आहे ते पाहू शकता. अशा पद्धतीचं हे ॲप्लिकेशन आहे, याला तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर आता इन्स्टॉलवरती क्लिक करायचं आहे. इन्स्टॉल होऊन जाईल ॲप आणि थोड्या वेळ वाट पाहून इथे तुम्हाला जी काही लोडिंग होईल त्या हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल झालं आता व्यवस्थित. आता आपल्याला अजून एक इन्स्टॉल करायचं ॲप्लिकेशन, ते म्हणजे आधारचं फेस I D app. तर यामध्ये आता याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. हे ॲप इन्स्टॉल होणार आहे, ओपन होणार नाही. हे ॲप जे आहे ते बॅकग्राऊंडमध्ये रनिंग होणार आहे. जेव्हा आपण ekyc करू तेव्हा हे ॲप्लिकेशन बॅकग्राऊंडमध्ये रन होणार आहे. त्याच्यामुळं आता याला फक्त इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. आता मेरा ekyc app open करायचं, अशा पद्धतीने डॅशबोर्ड दिसेल. मेरा ekyc यांचा अलो करायचं आहे, याला परमिशन द्यायची आहे के वाय सीसाठी. पिक्चर डिव्हाइस लोकेशन अलो करायचं आहे. त्यानंतर आता इथे स्टेट सिलेक्ट करून घ्यायचा आहे. स्टेटमध्ये maharashtra सिलेक्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे maharashtraच्या आणि इथे व्हेरीफाय लोकेशनवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीचा एरर तुम्हाला येऊ शकतो खाली. तर आता काय करायचं, आपल्याला याचं लोकेशन जे आहे ते वरतून ऑन करायचं आहे, जी पी एस ज्याला आपण म्हणतो. लोकेशन ऑन केल्यानंतर व्हेरीफाय लोकेशनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही आधार कार्ड नंबर आहे बारा अंकी तो इथे टाकायचा आहे. त्यानंतर जनरेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती ओ टी पी येईल, तो या ठिकाणी ओ टी पी टाकायचा आहे. त्यानंतर जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकायचा आणि सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. अशा पद्धतीने सबमिट केल्यानंतर आता आपल्याला जे काही इथे थोडंसं लो वे लोडिंग घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं नाव दिसेल, स्टेट दिसेल, तुमच्या एस आर सी नंबर दिसेल, रेशन कार्डचा जिल्हा दिसेल. ekyc स्टेटसमध्ये ब्लँक दाखवत आहे. आता फेस ekyc या निळ्या रंगाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या निळ्या रंगाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमची के वाय सीची प्रोसेस सुरू होईल. सध्या आपली ekyc झालेली नाही म्हणून इथे ब्लँक दाखवते. ekyc समोर ॲक्सेप्टवरती क्लिक करायचं आहे, अलो करायचं आहे, परमिशन द्यायची आहे. आता आपल्याला जे काही आता आपली के वाय सीची प्रोसेस सुरू झालेली आहे, ती इन इन्स्टॉलेशन तर होईल प्रोसेस आधार ॲपमधून. इथे ब बघा पाच दाखवत आहे, पाच स्टेप कंप्लीट झाल्या पाहिजे. तर अशा पद्धतीने एक एक स्टेप कंप्लीट होईल तुमची. दोन, तीन, चार, तीन झाल्या आपल्या, त्यानंतर चार झाल्या, असं लोडिंग होईल आणि ऑटोमॅटिक जे आहे ते पाच स्टेप कंप्लीट होऊन जाईल. अशा पद्धतीने ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीने डॅशबोर्ड दिसेल. आता चेकबॉक्सवरती टिक, त्यानंतर प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. कॅमेरा ओपन होईल. कॅमेऱ्यामध्ये तुमच्या जे काही डोळ्याची उघडझाप करायची आहे, व्यवस्थित ग्रीन आलं पाहिजे, व्यवस्थित तुमचा चेहरा आला पाहिजे. K Y C successful complete होऊन जाईल कॅप्चर झाल्यानंतर. अशा पद्धतीचा मेसेज तुम्हाला दिसणार आहे. आता ओके करायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुमची जी काही ekyc complete झालेली आहे. स्टेटस पाहायचं असेल तर पुन्हा एकदा हे ॲप ओपन करायचं आहे मी मेरा ई के वाय सीचं.
त्यानंतर स्टेट सिलेक्ट करायचं आहे आणि पुन्हा तुमचा आधार कार्ड नंबर आणि जो काही इथे कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचा. आधार कार्ड नंबर टाकून ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. आता व्हेरीफाय लोकेशनवरती क्लिक करायचं आहे, स्टेट सिलेक्ट करून पुन्हा एकदा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, जनरेट ओ टी पी करायचा, ओ टी पी आणि कॅप्चा टाकून पुन्हा एकदा सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सबमिट करसाल तर तुमची जी काही के वाय सी झाली की नाही याचा तुम्हाला स्टेटस इथे पाहता येणार आहे. तर आता तुमची के वाय सी झाल्यानंतर तुमचे जे काही धान्य आहे ते सुरळीत सुरू राहील आणि ज्यांनी के वाय सी केली नाही त्यांचं धान्य बंदसुद्धा होऊ शकते. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर पाहू शकता आता अगोदर जेव्हा ई के वाय सी स्टेटसमध्ये ब्लँक दाखवत होता, आता इथे वाय आलेला आहे, म्हणजे यस, म्हणजे आपली के वाय सी सक्सेसफुल झालेली आहे. अशाच पद्धतीने मित्रांनो आता इतर जे जे काही कुटुंबातील व्यक्ती असतील तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढे काही नावं असतील तेवढे हयात व्यक्तीची सर्वांची तुम्हाला ekyc अशा पद्धतीने करून घ्यायची. धन्यवाद.